मुंबई गोवा महामार्गावर भीषण अपघात. कशेडी घाटात झाला अपघात. केमिकल टँकर दोनशे फूट खोल दरीत कोसळला. टँकर चालकाचा जागीच मृत्यू. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटात भीषण अपघात झालाय. मुंबई येथून गोव्याच्या दिशेनं केमिकल भरून जाणारा टँकर कशेडी घाट उतरत असताना एका अवघड वळणावर टँकर चालकाचा ताबा सुटल्यामुळे टँकर महामार्गाच्या उजव्या बाजूला तब्बल दोनशे फूटपेक्षा खोल दरीत कोसळून झालेल्या अपघातात चालक जागीच ठार झालाय. दोनशे फूटपेक्षा जास्त उंचीवरून दरीत कोसळल्यानं टँकरचे अक्षरशः तुकडे तुकडे झाले. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलीस कशेडी टॅपचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून खोल दरीत कोसळलेल्या टँकरमधील मृत टँकर चालकाचा मृतदेह बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत.